Audio Jungle. Audio Jungle.
सांगलीमध्ये नवऱ्याने केली बायकोची निर्घृण हत्या. शांतीनगर येथे घटना घडली. नवऱ्याने बायकोवर धारदार शस्त्राने वार करीत तिला जागीच संपवलं. घरगुती वादातून ही घटना घडल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे सांगलीमध्ये खळबळ उडाली आहे. कोमल प्रशांत एडके असं मृत विवाहितेचे नाव आहे. कोमल झोपेत असताना तिच्या नवऱ्याने तिच्यावर वार करत हत्या केली. बायकोची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः पोलीस ठाण्यात हजर झाला. पोलिसांनी त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. अधिक माहिती अशी की कोमल व तिचा नवरा यांच्यामध्ये वाद सुरू होता. अनेकदा हे वाद पोलीस स्टेशनपर्यंत देखील पोहोचले होते. पोलिसांनी दोघांना समजावून वाद मिटवण्याचा प्रयत्न केला होता. यानंतर कोमल तिच्या माहेरी मलकापूर या ठिकाणी गेल्या. काही दिवसापासून वास्तव्यास होते. शनिवारी प्रशांतने काजलची समजूत काढून तिला घरी घेऊन आला होता व कोमल झोपेत असताना त्याने धारदार शस्त्राने वार करत तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर प्रशांतने थेट पोलीस ठाणे गाठले व पोलिसांना घडलेल्या घटनेची माहिती दिली. पोलीस तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व पोलिसांनी मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह सांगली सिव्हिल रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.
Audio Jungle.